बेबीला देतात फुगा.
बेबीला हा हा ते देतात, पैसे देऊन घ्यावा लागतो तो. पैसे आणलेत का तू? मग पैसे नाहीत ना तुझ्याकडे, मग ते देणार नाहीत तुला. पैसे तुझ्याकडे नाही, मग ते फुगा देत नाहीत आता.
पप्पा घरी पिशा.
पप्पाकडे आहेत का पैसे? मग पप्पा देणार आहेत तुला? पप्पांना विचार बरं, पप्पा तुम्ही मला देता का पैसे? <laughs> माझ्याकडे नाही.
मला देता का पैसे?
आ
मला देता का?
मला देता का? <laughs> कशासाठी पाहिजे तुला
फुगा दे.
फुगा घ्यायला? <laughs>
घरी जाऊन देऊ आपण.
असं कोण म्हणलं?
बाबा म्हणले.
पप्पा म्हणले का घरी जाऊन घेऊ आपण? आणि तू ऐकलं? वा वा वा, झालंय म्हणजे तुझं पप्पा सोबत हे बोलणं ऑलरेडी. आपण ग्लोबल विलेजलाच जाऊया, जो की आमचा पहिले तोच प्लॅन होता, पण आम्ही क्ला आज ठरवलं होतं की आपण नको करूया ग्लोबल विलेज, कारण मिराकल गार्डनला पण खूप चालायचं आहे आणि ग्लोबल विलेजला पण खूप चालायचं आहे, पण आहे एनर्जी तर जाऊ शकतो ग्लोबल विलेजला आम्ही. म्हणून मग आम्ही परत आता ग्लोबल विलेजला जायचं ठरवलं आहे. सो आता आम्ही निघू, पाच नंतरच ग्लोबल विलेज चालू होतं, तर काही नाही, आरामात आम्ही तिथं पोहोचू शकतो. सो आता निघतो आणि जातो ग्लोबल विलेजला. सो ग्लोबल विलेजला जाण्यासाठी आम्ही कॅब बुक केली आहे करीम्स थ्रू. इथून मिरॅकल गार्डनपासून सहा सात किलोमीटर आहे. म्हणजे इकडं याच्यासाठी चूज केलं की मिरॅकल गार्डनपासून जवळ होतं म्हणून मग ग्लोबल विलेज. आणि पाण्याचं मी सांगते की तुम्ही जर आत मिरॅकल गार्डनमध्ये जर बॉटल बघितली तर ती होती पाच दिरमला, आणि बाहेर सुपर मार्केटमध्ये कोणत्याही ही आहे पन्नास सेंटला, आणि दुसरी दीड लिटरची ती तुम्हाला एक दिरमला मिळेल. सो कधी पण बाहेर सुपर शॉपिंगमधनं घेणं किंवा सुपर मार्केट तिथं बरेच आहेत, तुम्हाला जागोजागी भेटतील, तर तिथून घेणं परवडतं. सो ती कॅ कॅरी करून तुम्ही घेऊन जा कुठे मॉलमध्ये किंवा जिथे जाता, म्हणजे लाईक आता आम्ही ग्लोबल विलेजला चाललो आहे, मिरॅकल गार्डनमध्ये, तिथून नका घेऊ, थोडी ते कॉस्टली जाते. पाच दिरम म्हणजे ऑलमोस्ट डबल ट्रिपल रेट जातो याचा. सेम आपल्यासारखं एक दिरम म्हणजे साधारण पंचवीस रुपयेपर्यंत वगैरे मिळून जाते. सो कधी पण बाहेर घ्या बॉटल आणि सोबत घेऊन जा.
स्वामी आजोबांना कुठं जायचंय?
हो, आता तर आम्ही पोहोचलो आहोत ग्लोबल विलेजला. खूप मोठं आहे, वेगवेगळ्या देशाचे क्युझिन, वेगवेगळ्या देशाचे क्लोथ, सगळं वेगवेगळ्या देशाचे संस्कृती, सगळं असं मी ऐकलंय. सो गर्दी पण भरपूर आहे, खूप गाड्या पार्किंग दिसतात. तर बघू आज जाऊन जेवढं फिरणं होईल तेवढं. सो आम्ही याचं पण तिकीट ऑनलाईन आधीच बुक केलं आहे. आम्ही सगळे तिकीट ॲक्च्युली आधीच बुक केलेले आहेत. डे वाईज जसा प्लॅन, जसं जसं आम्ही ठरवलेलं होतं की कुठे कधी जायचं आहे त्यानुसार प्लॅन केला होता, त्यामुळे आधीच ठरवले. साधारण आपल्या इंडियन रुपीजमध्ये सांगितलं तर सतराशे रुपये वगैरे पडलं आम्हाला तिकीट पर हेड, असं ऑनलाईन तरी. सो ऑनलाईन बऱ्यापैकी चांगले पडतं जर तुम्ही आधीच घेतलं तर. इकडे खूप लाईन आहे तिकीटला, मी तुम्हाला दाखवते तेव्हा.
तेवढे लाईनमध्ये थांबावं लागतं, एक एक दोन दोन तास त्याच्यातच जातात, त्यानंतर पुढे अजून फिरायचं. सो बेटर आहे की तुम्ही आधीच सगळं डिसाईड केलेलं की कुठे जायचं आहे, कसलं तिकीट काय वगैरे. तर तसं आम्ही आधीच प्लॅन केलेला. आणि जर इथे यायचं म्हटलं तर बस पण असतात, पण बसनी म्हट दोन दोन तास बसनी लागत होते आणि ते टॅक्सीनी अर्ध्या तासात आम्ही पोहोचत होतो त्याच्या आधीच. रेट म्हटलं तर बसनी साधारण अडीचशे रुपयापर्यंत आलो असतो, पण टॅक्सीत हजार रुपयापर्यंत गेलं. पण ठीक आहे, कारण इथे दोन तास जर येण्यातच गेले असते तर मग पुढे अजून टाइम गेला असता. सो त्यानुसार आम्ही ठरवतोय की मेट्रो, बस, टॅक्सी कशाने जायचं, अफोर्डेबल पण आणि वेळ पण सगळं बघून मॅनेज करून तसं आम्ही ठरवलंय की कसं काय होईल तसं जायचं. जर आम्ही मिरॅकल गार्डनमधनं लवकर निघालो असतो तर आम्ही बसने आलो असतो, पण तिथेच आम्हाला उशीर झाला, त्यामुळे मग आम्ही टॅक्सीने इथे आलो. सो आता वाजत आले सहा, आम्ही इथे पोहोचलोय. आता दोन तीन तास इथे जातीलच. इथेच आतमध्ये खायचं प्यायचं सगळं असतं, तर इथेच आम्ही खाऊ पिऊ आणि मग तुम्हाला दाखवतेच आत काय काय आहे काय नाही. आमच्या तिकीटमध्ये ॲक्च्युली आम्हाला एक स्टंट शो पण आहे, काय कसं माहीत नाही, आत गेल्यावर कळेल, दाखवते. रुही झोपली आहे बा. आत्ता पण रुहिनी आणि मी ट्विनिंग केलेलं आहे ॲक्च्युली, दोघींनी सेम सेम घातले. ती उठल्यावर मी दाखवेलच तुम्हाला सगळं. आणि ग्लोबल विलेज हे काही ठराविक महिन्यांमध्येच फक्त चालू असतं, ऑल सीझन म्हणजे वर्षभर चालू नसतं. I think ते काहीतरी मधले पाच सहा महिने चालू असतं. सो आमचं चांगलं लक की ते या सीझनमध्ये चालू आहे, म्हणून मग आम्ही व्हिजिट द्यायचं ठरवलं की बघूया की चालू आहे तर आपल्याला मोका भेटतो तर जाऊया.
तो जेवढं बाहेरून ते मोठं दिसत होतं त्याच्यापेक्षा आत ते कितीतरी जास्त मोठं आहे. म्हणजे त्यांचं आर्किटेक्चर खरंच बघण्यासारखं आहे. दुबईत मला हे खूप आवडलं की त्यांचे जे स्ट्रक्चर्स त्यांनी छान इतके बनवले, ते इतके सुंदर आहेत आणि वेगवेगळे आहेत. त्यांच्याकडे फ्रायडेला खूप गर्दी असते, जसं आपल्याकडे संडेला असते, आणि नेमकं त्या दिवशी फ्रायडे असल्यामुळे जास्तच गर्दी होती. सो आत गेलं की लाईनमध्ये वेगवेगळे देश आहेत, प्रत्येक देशाचा एक एक कमानसारखा आहे आणि तिथून आत गेलं की त्या त्या देशाचं तिथे आत पाहायला मिळेल. असे खूपसे देश होते त्यांची नावंसुद्धा माहीत नव्हते, सो आम्ही ते जाऊन बघितले.
लहान मुलांकडे ज्यांच्याकडे स्ट्रोलर नाही त्याचे कार्ड घेऊ शकतात, इथं अवेलेबल आहे बाळांसाठी. सो इथं खूप दिसतील तर असे कार्ड घेतलेले आहेत, कारण खूप फिरायला, त्यामुळे लहान बाळांसाठी ते बेस्ट आहे.
प्रत्येक देशाच्या आत त्यांची त्यांची संस्कृतीचं त्यांनी प्रदर्शन केलेलं, म्हणजे त्यांचे कपडे, त्यांचं फूड, त्यांचे बुक्स, त्यांचे शोपीसेस, अशा सगळ्या वस्तू तुम्हाला त्या त्या कंट्रीच्या आत बघायला मिळतील. बट बऱ्यापैकी मला सगळ्या थोडंफार सिमिलरच वाटत होतं सगळं.
ये तिकडे काय बहरा बहरेन, इजिप्त, इंडिया दिसतोय तिकडे. सो आता आम्ही जातो इजिप्तला. चला इजिप्तकडे चला. दवाली दावलिया हे इजिप्तचे कपडे, हे इजिप्तचे काय, बापरे, हे काय आहे? सो मी एक नोटीस केलंय, प्रत्येक ठिकाणी आई मुलीचा आई मुलीचा सेम सेम ड्रेस लावलाय. सगळे ट्विनिंग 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 आहेत. <laughs> Nice idea. Big Boss, Big बॉसची चप्पल. <laughs> आता आहे मोरक्को. सेमच स्ट्रक्चर बऱ्यापैकी सगळं. मोरोक्को पण हे मोरोक्कोची काय speciality? Copper. Hmm what is this?
बाबा बाबा.
Peanut butter सारखं आहे, पीनट बटर सारखं लागतंय. हे एसी नावाचा देश पहिल्यांदाच पाहिलाय. डेट्स अँड कताझाकिस्तान नाही नाही. हम्म. हो आता आले बघा इंडियन चाट बाजार. इंडियन्स फार इकडून तिकडून मोठं, खूप मोठं आहे इंडियाचं. सगळे डोसा, चाट, चायनीज, पाणीपुरी सगळे. हम्म. इकडे सगळं ह्युजच आहे. कोणती पण बिल्डिंग बघा. आता हे खा फक्त टॉयलेट एवढं मोठं आहे, एवढं फक्त टॉयलेट. हम्म. सो मी एक चक्कर मारून आले, सगळं बघून आले. साधारण वीस तीस पस्तीस दिरम पर्यंत आहेत सगळे. इथं छोले, तिकडे डोसा, सगळं काय काय, चहापासून सगळं आहे. चला इंडियामध्ये वापस. सगळीकडे सिमिलर ड्रेसेस का वाटतात की मला. बघ ना, इंडियात येऊन पण तसंच वाटते. हम्म. मला वाटलं तर इंडियात काहीतरी वेगळं दिसेल.
हे मोस्टली मला वाटतं काश्मीर साईडचं जास्त इकडे, इंडियात पण. हा, फक्त इंडियात हे वेगळं दिसतंय. ज्वेलरी ज्वेलरी सेक्शन आहे इकडे इंडियात म्हणून. भरपूर साऱ्या बँगल्स वगैरे जे आपल्याकडे बाहेर तुळशीबागेत दिसतात तसंच दिसतंय सगळं. हे काय नाव आहे माहित नाही. हे इराण. सो इकडे सगळे रेस्टॉरंट्स आहेत, सगळ्या देशांचे एकच वेगवेगळे वेगवेगळे स्टॉल्स आहेत. ते कंट्री वाईज आहे आणि इथे एकदाच सगळ्या रेस्टॉरंट्स आहेत. हे किती छान आहे बघ, सोलर वाले लाईट सगळीकडे लावलेत. छान आहे ना मामा? कुठली कसे हालतात बघ ते. हे आतमध्ये फनफेअर सारखं पण आहे, त्याच्यामुळे इथे जास्त गर्दी, लोक. वेगळी मग किती हाईटला आहे खूप ही राईड. ते आत चालली आणि ती राईड वरली काय. <laughs> इकडे थायलंड, थायलंड पण भरपूर मोठा आहे. कोरिया, जपान, अफगाणिस्तान. हे जेसीबी घेऊन सगळे खोदायचं. हा, असा गेम आहे मुलांचा. <laughs> मस्त नवीन काहीतरी. थायलंड चांगलं वाटतंय जरा फिरायला, <laughs> काहीतरी वेगवेगळं बघायला मिळते. हो, यांच्याकडे फ्रुट्स भरपूर आहेत, थाय फ्रुट्स. हे काहीतरी एक्सपो सिटी म्हणून आहे. ते सगळे शोज आहेत जे मी म्हंटल शोज ते इकडे आहेत बघ, सगळे बसले.
<laughs>
लागला.
हो, डान्स चालू आहे आणि आम्ही बसलो श्रीलंका याच्या समोर. आता आता आम्ही काहीतरी खातो. इथं बसायला चांगलं आहे. मग इथं डान्स चाललाय, उड्या मारणं. आ पचा पचा वाला डान्स करना. आ पचा पचा का कर ना. <laughs> सगळीकडे जाऊन बोलून येतेय, पण चेक करते की मी कुठे आहे. <laughs> तिला बाकीच्या साईडचं काही नाहीये, फक्त तिला इथे खेळण्याची मज्जा आहे. मी काढून देते, थांब. No no no
बेबीला देतात फुगा.
बेबीला हा हा ते देतात. पैसे देऊन घ्यावा लागतो तो. पैसे आणलेत का तू? मग पैसे नाहीत ना तुझ्याकडे, मग ते देणार नाहीत तुला. मग आता काय करायचं?
हा
पैसे नाहीत, आता काय करायचं?
हा
पैसे तुझ्याकडे नाही, मग ते फुगा देत नाहीत आता.
पप्पा घरी पिशा
पप्पाकडे आहेत का पैसे? मग पप्पा देणार आहेत तुला? पप्पांना विचार बरं, पप्पा तुम्ही मला देता का पैसे? <laughs> माझ्याकडे नाही.
मला देता का पैसे?
आ
मला देता का?
मला देता का? <laughs> कशासाठी पाहिजे तुला
फुगा दे.
फुगा घ्यायला? <laughs>
घरी जाऊन देऊ आपण.
असं कोण म्हणलं?
बाबा म्हणले.
पप्पा म्हणले का घरी जाऊन घेऊ आपण? आणि तू ऐकलं? वा वा वा, झालंय म्हणजे तुझं पप्पा सोबत हे बोलणं ऑलरेडी. मग आपण घरी जाऊन तुला द्यायचं का? कुठं घरी जाऊन ग?
हा
कुठे आहे तुझं घर?
पाषाण.
पाषाण मध्ये. <laughs> बर, पाषाण कुठे? पाषाण कुठे? पुण्याला.
निकात काय निकात काय पाषाण पाषाण
हा हा निकष काहीच. बर, हा हा पुण्याला. इंडिया म्हण,
India.
India. You are from India.
ऐक ऐक नाव काय?
आईचं नाव कशाला सांगायचं? बरं सांग.
इंडिया हाय, इंडिया बाई.
हा, इंडिया ही तुझी कंट्री आहे, आईचं नाव नाही. आईचं नाव काय?
हा मीनू.
नेनू. काय कोरियन, कोरियन राईस चाललंय ड्रॉइंग काढणं. काहीतरी शोच असेल. बघ सगळे कसे डान्स करताय. <laughs> तुम्ही जर डायरेक्ट फक्त ग्लोबल विलेजचं तिकीट घेतलं तर तुम्हाला सातशे आठशे रुपयापर्यंत पण मिळेल. आमचं तर शोमुळे थोडंसं कॉस्टली आहे, पण ठीक आहे, काहीतरी इथे येऊन बघायला पण पाहिजे ना, म्हणून मग आम्ही थोडंसं सेकंड बेस्ट आपण म्हणू की खूप सारे शोज असतात, पाच पाच सहा सहा शो, पण त्यातला आम्ही एका शोचं घेतलेलं आहे. फक्त तुम्ही ग्लोबल विलेजचं पण करू घेऊ शकता, ते स्वस्त पडतं. हो, आता सगळं झालंय आणि आम्ही आमचा जो शो आहे तो बघायला चाललोय आता. साडेनऊचा शो आहे. कुठे आलो आपण? पिक्चर बघायला आलोय. रुहीचा मूवी, ट्रेन, बस सगळं दुबईतच होणार असं वाटतंय. <laughs> ट्रेन मध्ये पण पहिल्यांदा बसली, बस मध्ये पण पहिल्यांदा बसली, आणि आता मला वाटतं शो म्हणजे it's not like a movie, पण तरी पण.
First up, we have
अरे ही कधी, ही कुठं आली बघ, इकडे कधी आली बघ ही. हो,
Let's not be too hasty. Maybe we can
कळतच नाही ना कधी.
On the flyboard is Pasha from Russia.
हो, हा गाडी बघ, अर्धी झाली.
हे बघ वर बघ किती वर आहे बघ ते. <laughs> कशी म्हणली तू? कसे केलं त्यांनी? कसे केलं? श्रीलंका. प्रत्येक याचा इंडियाचाच काही डान्स नव्हता का? हो होता. हे आपल्या मांडे असल्यासारखंच आहे. त्यांच्या इथून तो पहिले आल्या आल्याच त्यांचा त्या मेहक येतोय परफ्युम्सचा. युएई खूप मोठं आहे.
तिथे काही शोज असे पण होते जे काही फ्री होते. जसा किड्सचा हा शो होता तो फ्री होता.
बघ त्यांनी बॉल ठेवलाय, बॉल छत्रीवर बॉल बघ लावला. हो ए हत्ती हत्ती बघ. <laughs> लाव लाव हात लाव. <laughs> नको नको बोलतो म्हणू म्हणू नको नको जा जा. <laughs> हो तिला कशी करते बघ. बघ. काय करतो म्हणू? <laughs> ओ आफ्रिका, अमेरिका, युरोप. <laughs> मी सग काय आहे तिकडे? अमेरिकेत जायचं? <laughs> रशिया आहे तिथे मध्ये. अच्छा, हो, तर आम्ही चाललोय अमेरिकेत. सेमच आहे सगळीकडे असं वाटतंय, काही वेगळं नाहीये. अमेरिकेत पण सेमच दिसतंय. तर तिथे tattoo Vittu. China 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 China. So I ordered something like waffle, but not waffle. <laughs> Europe food. Thank you. Japan.
So खूप जास्त वेगवेगळ्या कंट्रीज आहेत आणि सगळं फिरायचं म्हणजे खूप चालावं लागतं आणि खूप वेळ लागतो त्यासाठी. सो आम्ही म्हटलं की नको आता. बऱ्यापैकी आम्ही म्हणजे हार्डली दोन तीन फक्त कंट्री आम्ही सोडल्या असतील, नाहीतर आम्ही सगळीकडे गेलो, सगळीकडचं आम्ही बघितलं. बऱ्यापैकी थोडंफार सिमिलर होतं, काही काहीच गोष्टी फक्त थोड्या डिफरंट होत्या, जे मी तुम्हाला काही काही सांगितल्या. आणि तिथे फ्लोटिंग मार्केट पण होतं, ते पण छान आहे, तिथे जाऊन तुम्ही डिनर करू शकता. सो एकूण एक्सपिरियन्स मस्त होता आणि खायला प्यायला भरपूर आहे. साधारण तीस पस्तीस चाळीस दिरमपर्यंत सगळं आहे.
मस्त आहे, छान आहे ग्लोबल विलेज पण. वेगवेगळ्या देशाचं मी जसे येताना सांगितलं होतं, शो पण तो खूप चांगला होता. तुम्ही बघू शकता जर आले तर. कंपल्सरी नसतो पण चांगला एखादा बघू शकता, छान असतो लाईव्ह शो. सांगेल की जेव्हा पण तुम्ही इथे याल खूप वेळ काढून या. म्हणजे आम्हाला पण पूर्ण इव्हिनिंग होती, पण आम्ही ऑलरेडी मिरॅकल गार्डन पण केलेलं होतं. सो पाय खूप दुखत आहेत.
चालावं भरपूर लागतं, खूप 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 आहे चालायला, खूप खूप काही बघण्यासारखं आहे, वेगवेगळ्या गोष्टी. सो वेळ काढून या आणि प्रॉपर शूज वगैरे सगळं घालून या, म्हणजे पाय वगैरे दुखून नाही, म्हणजे मी पण घातले होते पण तरी सांगते. सो बेस्ट होतं, नक्की तुम्ही ट्राय करा. हे जेवढे काय पाच सहा महिने ते असतं तोपर्यंत नक्की येऊन बघा. आता मेट्रोनी जायचं का कसं बघतो टाईमनुसार. सो हा व्लॉग इथे सेंड करते, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.